विद्यार्थी मित्र हो, आज आपण अगदी खेळाखेळातून गणितीय संबोध आपण स्पष्ट करणार आहोत. इयत्ता चौथीमध्ये वर्तुळ, वर्तुळाचा केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा हा हे भाग आहेत. यांच्या संकल्पना, त्यांचे संबोध आपण अगदी खेळाखेळातून समजून घेणार आहोत. ठीक आहे? सगळ्यांना खेळ आवडतात? मोठ्याने सांगा ना बाप्पा. ओके, सगळ्यांना खेळ आवडतात, परंतु या खेळातून आपण काही गणितीय संबोधसुद्धा आपण स्पष्ट करणार आहोत. तुम्ही वर्तुळाकार स्थितीत उभे आहात. आपण छानपैकी असा वर्तुळ काढलेला आहे, अगदी अचूक, परंतु ढोबळ मानाने आपण दोरी घेतली आणि त्याचं एक काय काढलं, वर्तुळ काढलं, बरोबर आहे? आणि अगदी मध्यभागी कोण उभा आहे? वर्तुळ केंद्र. आता याचं नाव ज्ञानेश्वर शेजारे आहे, परंतु याचं एक नवीन आपण बारसं केलं आहे, है ना? याचं नाव काय? मोठ्याने सांगा. वर्तुळ केंद्र आहे. आणि तुम्ही कुठे उभे आहात? वर्तुळाच्या परिघावर. कुठे उभे आहात तुम्ही? ओके, तर तुम्ही वर्तुळाच्या परिघावर उभे आहात आणि आपण खेळाखेळातून ह्या सगळ्या संकल्पना समजून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. One two three start. आवाज एकत्र येऊ द्या. सांगा सांगा भाऊ काय पाहिजे? सांगा सांगा भाऊ काय पाहिजे? हा थांबा, त्यानं काहीतरी सांगितलंय, काहीतरी सांगितलं. काय म्हटलं बेटा? त्रिज्या. चलिये नयन, त्याला मदत कर, मदत कर, त्रिज्या दाखव. व्हेरी गुड, टाईट पकडा दोर. व्हेरी गुड. आता पहा, ही काय आहे आपली त्रिज्या. त्रिज्या कशी असते? वर्तुळाचा वर्तुळाचा केंद्रबिंदू, वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून परिघापर्यंतचे असलेले अंतर म्हणजे त्रिज्या होय. त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळाचा वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून परिघापर्यंतचे असलेले अंतर म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या. काय आहे ही मग आता? त्रिज्या. समजलं तुम्हाला त्रिज्या? मोठ्याने सांगा. ओके, आता परत दुसरी संकल्पना पाहूया. चला स्टार्ट. सांगा सांगा भाऊ काय?
Okay okay, stop stop stop. व्यास. आता व्यास पाहिजे. एक एक जण आहे मदत करायला इकडे. हा ये, एक टोक धर तू नयन, तू समोर बेटा आराध्या, दुसरा टोक तू इकडे पकड. सरळ वर्तुळ केंद्रातून जाणारी, इकडे इकडे सरळ. अच्छा, आता बघा, आता काय झालेलं आहे? काय आहे हा व्यास? व्यास कुठून जातो नेहमी? म्हणजे सरळ म्हणजे कुठून? व्हेरी गुड, कोणी सांगितलं? Very good. कुठं कुठून जातो? वर्तुळ केंद्रातून जातो. मग मला सांगा, इथे दोन त्रिज्या होतील का रे? हा, किती त्रिज्या होतील? मग हा व्यास हा त्रिज्येच्या किती पट असतो? दुप्पट. व्हेरी गुड, कोण सांगितलं? Very good very good. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो म्हणा. व्यास हा त्रिज्येच्या, आणि तो कुठून जातो सरळ? वर्तुळ केंद्रातून. बरोबर. कुठून जातो तो? समजलं तुम्हाला व्यास? ओके, चला सोड, दुसरा घे तू एक, तू पार्टिसिपेट हो. सोडते दोरीला. स्टार्ट. सांगा सांगा भाऊ.
सांगा भाऊ.
Okay, stop stop stop. जीवा, त्यानं सांगितलं. काय सांगितलं बेटा? हा, त्याच्याकडे तुम्ही लक्ष नाही ठेवत भाऊकडे. आमचा केंद्र बिंदू भाऊ बोलतो ना. चल जीवा, मग आता एक घे तिथून परिघा. हा, कुठल्या तरी परिघाचा कुठला एक भाग घे. हा, आता हे केंद्रबिंदूतून नाही जाऊ द्यायची, ठीक आहे. चल इकडे एक जण सरळ रेषा घे, कुठली पण. हे टाईट घे, टाईट घे, टाईट इथं घे ना, टाईट, सरळ सरळ रेषा. हा ओके. बघा आता तर तोक्ष पकडून आहे, तोक्ष पासून तर कुठपर्यंतचं अंतर? नयनपर्यंतचं अंतर. हे काय त्या वर्तुळाची जीवा. काय आहे मला सांगा, हे आता केंद्रबिंदूतून गेली आहे का रे? नाही. केंद्रबिंदूतून गेली आहे का? नाही. परंतु केंद्रबिंदूतून गेली नसेल, परंतु दोन परिघाचे दोन बिंदू पर्यंतचं वर्तुळामधील अंतर म्हणजे त्या वर्तुळाची जीवा. आणि मित्रांनो, व्यास सुद्धा एक जीवाच असते, परंतु वर्तुळाच्या वर्तुळामधली सगळ्यात मोठी म्हणजे सर्वात मोठी जीवा म्हणजे त्या वर्तुळाचा व्यास असतो. हे, हे सुद्धा बरोबर आहे बरं. पण आता इथे काय दाखवलंय आपण? तोक्ष पासून तर कुठपर्यंतच? नयनपर्यंतचं अंतर म्हणजे ती त्या वर्तुळाची काय आहे? ए त्रिज्या आहे.
जीवा. बरोबर सांगितलं तर कोण बोलला जीवा? Very good. हा, नंदेश्वर आणि इकडे प्रज्वल. ही काय वर्तुळाची? अरे बापा, काय बोलला? काय आहे? हा, बरोबर समजून घ्या ना, त्रिज्या नाही हा, काय आहे? जीवा. त्रिज्या आपण पाहिली ना. वर्तुळाचा केंद्रबिंदू ते परिघापर्यंतचं अंतर म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या, बरोबर? ठीक आहे, चला दुसरं घ्या. ये पुढे ये.
काय पाहिजे?
मोठ्याने.
काय पाहिजे? सांगा सांगा.
काय सांगितलं? स्पर्शिका आहे ना? स्पर्शिका म्हटलं ना? ओके, काय स्पर्शिका. आता स्पर्शिका काढायला दोन मुलं या लवकर. तुम्ही आपली जागा बाजू बदलवू नका, जागा बदलवू नका. हा चल, इकडे घे, तिकडे घे. वर्तुळाला तिकडे लांब घे, लांब लांब. इकडे बघा आता सगळ्यांनी. तुम्ही जा, तुम्ही वर्तुळावरच राहा. जा तू मागे जा, जा मागे जा. हा इकडे बघा, जा जा मागे जा. हे बघा वर्तुळाला स्पर्श करताय, बस बाजूला बेटा थोडस. हा बसा बसा, इथं बस. हे बघा आता हे जे अंतर आहे म्हणजे काय, तो वर्तुळ तिकडे आहे. या वर्तुळाच्या परिघावाला एका एका बिंदूला स्पर्श केलेली आहे अशी रेषा म्हणजे काय, त्या वर्तुळाची स्पर्शिका. आलं लक्षामध्ये? मित्रांनो आज आपण काय काय पाहिलं? वर्तुळाचा केंद्रबिंदू, परिघ, त्रिज्या, व्यास आणि जीवा आणि एक आताची स्पर्शिका. एवढ्या सगळ्या संकल्पना आपण लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आलं लक्षात? Okay, thank you. Thank you म्हणा सगळ्यांना.